उगा आलो. अरे राम राम राम, उगा आलो बाहेर.
देत नाही आला का तोंडात?
खाली खाली खाली.
पक्ष आणि चिन्ह दोन्हीही अजित पवार गटाला मिळालेले आहेत. पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, नक्कीच निवडणूक आयोगाने निवड
मिटकरी साहेब, मध्ये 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 मध्ये.
निवडणूक आयोगाने
हा बोला सर, समोर बघा, सेंटर. हा बोला सर.
निवडणूक आयोगाने जो निकाल दिला त्याचा आम्ही आम्ही सर्व विनम्रपणे स्वीकार करतो. आदरणीय अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. यावर आज शिक्कामोर्तब झालंय. आमची सर्वांची मेहनत या पाठीशी आहे आणि सर्वांनी मेहनत घेतली आणि त्याचा इलेक्शन कमिशननी जो निकाल दिला त्याचा विनम्रतापूर्वक आम्ही सर्व स्वीकार करतो.
सर अजित सर सर आमदारांची संख्या वाढेल का?
माहिती प्रवक्ते बोलतात.
जे काटावरती आहेत या निर्णयाच्या याच्यावरती अनेक
आज इलेक्शन कमीशन ने जो निकाल दिया उस निकाल का हम विनम्रता पूर्वक स्वीकार करते हैं. हमने ये लड़ाई जीत ली है और आगे जो कोई भी लड़ाई होगी, चुनाव होंगे, उसमें भी हम इसी तरीके से जीतेंगे. मैं राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजित दादा पवार साहब का हार्दिक अभिनंदन करता हूं.
सर आमदारांची संख्या वाढेल या निकालानंतर? आमदारांची संख्या वाढेल का?
नक्कीच आज पक्ष आणि पक्षचिन्ह सोबत असल्यामुळं हे खूप मोठं पाठबळ मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच भविष्यात तुम्हाला वेगळं चित्र दिसेल.
पण तुमच्यावर टीका काय होते सर? सर टीका होते की पक्ष चोरला.
टीका करणाऱ्यांना टीका करण्याचा पूर्ण अधिकार आहे, तो लोकशाहीमधला त्यांचा अधिकार आहे. मी तुर्तास इतकंच सांगेल, मी तुर्तास इतकंच सांगेल.
सध्या बैठक सुरू आहे.
बैठक संपली आता.
कोण कोण होतं सर बैठकीत? कोण कोण आहे?
बैठकीला पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते, नियमित मंगळवारची बैठक जी असते त्या बैठकीला आम्ही आहोत आणि त्याच्यामुळे आज जो निवडणूक आयोगाचा निकाल आलाय त्यावर आमचा आनंद आहे. बाकी कोण काय म्हणतं आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही.
बैठकीत काय चर्चा झाल्या?
बैठकीत काय चर्चा झाल्या, काय सूचना देण्यात आल्या बैठकीत?
बैठकीत काय चर्चा झाल्या?
काय चर्चा झाल्या, काय सूचना देण्यात आल्या बैठकीत?
बै-
आजच्या बैठकीत काय सूचना देण्यात आल्या सर?
सर बैठकीत हा
बैठक दर मंगळवारी असते, नियमित बैठक असते आणि बैठकीमध्ये ज्या कॉमन सूचना दिल्या जातात त्या सूचना दिल्या गेल्या, वेगळं काही सांगितलं गेलं.
पण निकालानंतर विशेष काही सूचना दिली का? निकालानंतर विशेष काही सूचना दिली का?
दीपक केसरकर साहेबांचं तुम्ही स्टेटमेंट ऐकलं असेल, त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय काही जागा शिल्लक आहेत आणि तुम्हाला त्याचं चित्र दिसेल.
पण सर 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 पक्ष सर पक्ष चोरला असा आरोप होतोय सर. पक्ष चोरला.
जितेंद्र चव्हाण, विद्या चव्हाण पक्ष चोरला असा आरोप करतात.
विरोध विरोध हे बघा,
सर, राज्यसभेसाठी किती फायदा होईल आता याचा?
तुम्ही आता एक एक जण विचारणार तर मी उत्तर देईल. पहिल्यांदा मी हिंदीवाल्यांशी बोलतो. आपका सवाल पूछिए.
सर, इतना बड़ा आपको नाम और चिन्ह मिला, इसे लेकर आप क्या कहना चाहेंगे?
हम सभी लोग खुश हैं.
पार्टी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजित दादा के नेतृत्व में काम कर रही है. आज दादा राष्ट्रीय अध्यक्ष चुने गए और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी हमारी शुरुआत से थी, आज भी है और हमें यानी बहुत बड़ा हौसला इस निर्णय से आया है.
सर, आता तुमच्यावर टीका अशी होते की पक्ष आमचा चोरला, दोन हजार एकोणीस पासून हा सगळा डाव चालू होता. जितेंद्र आव्हाड म्हणतात की ज्या बापाने तुम्हाला मोठं केलं त्या बापाला सोडताना लाज वाटत नाही का?
नाही, ज्या व्यक्तीला मुळातच लाज नाही त्या निर्लज्ज व्यक्तीबद्दल मी काय बोलायचं?
सर, इसकी हिंदी में, हिंदी में जानना चाहेंगे.
जितेंद्र आव्हाड कह रहे हैं कि पिता की पार्टी छीन ली, शर्म आनी चाहिए आप लोगों को.
अरे, शर्म तो उनको आनी चाहिए जो शर्म से परेशान है. मैं उस व्यक्ति के बारे में क्या बोलूं?
सर, निकालानंतर बैठक होती पहिलीच खरं तर. काय दादांचा दादांचा
बैठक निकालानंतरची नव्हती. बैठक दर मंगळवारी देवगिरीला असते आणि आज शेतकऱ्यांचा मी पुत्र आहे म्हणून शेतकरी पुत्राचं जेवण मी तिथे ठेवलं होतं. आपल्यालाही निमंत्रित केलेलं आहे. आपण
दादा आनंदी वाटले? दादा आनंदी वाटले का? दादा दादा आनंदी होते का? दादा आनंदी होते का?
दादा कधीच उद्विग्न आणि नाराज नसतात. दादा आनंदी नेहमीच असतात आणि त्याच्यामुळे आम्ही सर्व
या निकालाची खात्री होती का?
शासन आपल्या दारी कार्यक्रमात बाबा सिद्दीकी यांचा पक्ष प्रवेश.
निकाल तुमच्या बाजूने येईल म्हणून.
एकशे दहा टक्के खात्री होती.
सर, दहा तारखेला बाबा सिद्दीकी यांचा पक्ष प्रवेश होणार आहे अशी चर्चा सुरू आहे. आणखी किती लोक पक्षात येतील?
अजित दादा के साथ आप थे.
सर, विधानसभा अध्यक्ष
अनिल पाटील, अनिल पाटील, अनिल पाटील, अनिल पाटील.
सर, प्रतोद आले, प्रतोद.
पक्षाची विचारधारा तीच राहणार आहे का सर?
हा,
पक्षाची विचारधारा तीच राहणार आहे
पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरवादी आहे, सत्यशोधकी आहे, तीच अजून कायम आहे. त्याच्यात शंका धरण्याचं काही कारण नाही.
येतील येतील.
दोन हजार एकोणीस पासून अजितदादा अशा पद्धतीचा कट करत होते.
मी सांगतो ना, अशा माणसाच्या बोलण्याला गल्लीतली गल्लीबोळातली मुलं पण त्यांना काही जास्त भाव देत नाही. त्याच्यामुळे त्या व्यक्तीवर बोलून मला आजचा आनंदाच्या दिवसात
ओके, ए, अनिल पाटील, ज्योत्स्ना सोड, ज्योत्स्ना. अनिल येत आहेत.
पाटील साहेब, पाटील साहेब, प्लीज, प्लीज.
अनिल पाटील आले का? अनिल पाटलांचं बाईट.
सर, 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 एक छोटा बाईट आहे सर.
ए, आराम सर.
सर, एक एक हळूहळू घ्या, सविस्तर.
कसं पाहताय, पहिली काय आज बैठकीत चर्चा झाली?
आजच्या
सर्वात सर्वप्रथम सर्व आमदार असतील, पक्षाचे नेते असतील, आज सगळ्यांनी या ठिकाणी आनंद व्यक्त केलेला आहे. स्वाभाविक आहे, आज जो इलेक्शन कमिशनचा निर्णय आला तो आज फार मोठा आनंद देणारा आजचा निर्णय आहे आणि त्याचा आम्ही इलेक्शन कमिशनने दिलेल्या निर्णयाचं मनापासून स्वागत केलेलं आहे.
सर, निकाल अपेक्षित होता? निकाल अपेक्षित होता सर? निकाल अपेक्षित होता का?
होता असं की दोन्ही गोष्टी मिळतील, चिन्हही
नाही, ज्या पद्धतीने दोन हजार पंधरा पासनं सातत्याने पक्षाची भूमिका जी निवडणूक प्रक्रिया चालली पाहिजे त्या निवडणूक प्रक्रियेतून आपले जे पदाधिकारी राष्ट्रीय स्तरापासून तर गाव कॉन्स्टिट्युन्सीच्या पातळीपर्यंत ते सगळे पदाधिकारी हे निवडणुकीद्वारे निवडणूक लढवून ते त्या ठिकाणी आले पाहिजे. ती प्रक्रिया कुठेतरी इलेक्शन कमिशनला आम्ही पटवण्यामध्ये यश प्राप्त केलं असेल, त्यामुळे हा निर्णय येणं आम्हाला स्वाभाविक आहे.
सर, आमदारांची संख्या आमदारांची संख्या सर आमदार
सर, विधानसभा अध्यक्ष विधानसभा अध्यक्ष चौदा फेब्रुवारीला निर्णय देणार आहे, त्याच्याबद्दल काय तुम्ही तुमची ही उलट साक्ष तपासली गेली होती?
येण्या विना विधानसभेच्या अध्यक्षांचा तो अधिकार आहे. पंधरा तारीख त्यांना लास्ट डेट दिलेली आहे. क्लोज फॉर ऑर्डर ही एकतीस तारखेलाच झालेली आहे. पंधरा तारखेच्या आत डिस्क्वालिफिकेशनचं जे काही पिटिशन चाललेलं आहे ते सुद्धा तो सुद्धा निर्णय पंधरा तारखेच्या आत येईल.
थांबा.
तो चौदाला किंवा पंधराला याविषयी मला अजून कल्पना नाही.
सर, आमदारांची संख्या वाढेल, आमदारांची संख्या वाढेल या निर्णयानंतर?
या निकालाच्या मागे अदृश्य शक्तीचा हात आहे अशी टीका जी आहे ती सुप्रिया सुळे यांनी केली.
कट सुरू होता.
जितेंद्र आव्हाडांना मागे इतकं कळत होतं तर ते दोन हजार एकोणीस पासून जोपर्यंत मंत्रिमंडळामध्ये त्यांचा मंत्री म्हणून ते मिरवत होते त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं नाही का?
बर.
जर का त्यांना माहिती होतं तर पक्षाच्या एकाही बैठकीमध्ये हा कट होता तर जीव जितेंद्र आव्हाडांनी का प्रकट केला नाही? आत्ता या क्षणाला जितेंद्र आव्हाड जे प्रकट करतायत तो केवळ केवळ फक्त त्यांना त्या ठिकाणी कुठेतरी स्मृतिभ्रंश झालेला आहे. त्यांनी ती स्मृती ठेवली पाहिजे की आपण सत्तेत असताना, मंत्री असताना कुठेही आपण वाच्यता केली नाही, आज करून काही फायदा नाही.
सर, आमदारांची संख्या वाढेल का?
म्हणजे आज तेच वेळ नव्हे.
लोकसभा आणि विधानसभेसाठी तुम्ही जागा जास्त मागणार का? लोकसभा विधानसभा.